आई, आज काय स्पेशल? यापैकी काहीतरी गोड बनवशील?
हा, नक्की बनवते. या चिठ्ठीपैकीच एक काहीतरी बनवू. तर यात काय येतंय पाहूया. अरे वा, हे तर रव्याचे लाडू, नक्की बनवूया.
गणेश उत्सवानिमित्त तयार केलेली ही रेसिपी, रवा लाडूची ही रेसिपी सर्वांनाच आवडेल अशी आहे. तर पाहूया आपण साहित्य. सुरुवातीला रवा घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, तूप आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले. तर सर्व साहित्य हे एकाच वाटीने मोजून घेतलेले. तर साखर या वाटीने पावणे दोन वाट्या साखर घेतलेली आहे. नंतर आपण पाऊण वाटी तूप घेतलेले, हे साजूक गाईचं तूप घेतलेले. नंतर दहा ते बारा बदाम आणि आठ ते दहा काजू घेतलेले. याच वाटीने साडेतीन वाट्या रवा घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपण साखर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि साखर यामध्ये बारीक करून आणलेली आहे. साखर बारीक करून घेतल्यानंतर बाउलमध्ये काढून ठेवलेली आहे. नंतर जाड तळाची कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते यामध्ये छान लालसर रंगावर तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियमवरच ठेवलेली आहे आणि एकसारखं हलवत राहून पण हे ड्रायफ्रूट्स छान तळून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स बाजूला ठेवून दिलेले आहेत आणि आता याच तुपात आपण हा साडेतीन वाट्या रवा घालून घ्यायचा आहे. एकाच वाटीचा वापर केल्यामुळं हे लाडू अतिशय चविष्ट आणि एकदम परफेक्ट असे बनतात. तर अगदी मऊसूत पेढ्यासारखे हे लाडू मस्त असे बनतात. तर यामध्ये आता आपण पाऊण वाटी तुपामधला अर्धी वाटी तूप घालून घेतलेले आणि परत एकदा मीडियम गॅसवरच हा रवा छान भाजत राहायचा आहे. तर रवा एकसारखा आपण हलवत राहणार आहे, तर मधूनच हलवायचं वगैरे बंद करायचं नाही, नाहीतर हा रवा तळाला करपल्यामुळं लाडूची चव बिघडू शकते. तर या पद्धतीने गॅसची फ्लेम एकदम लोवर ठेवून हा रवा छान सतत हलवत राहायचा आहे.
तर पाहू शकता या ठिकाणी पाच ते सहा मिनिट झालेले आहेत हा रवा हलवत राहून. नंतर आपण राहिलेलं दोन चमचे तूपमध्ये घालून घ्यायचे. तूप थोडंसं मध्ये वितळल्यासारखं झाल्यानंतर परत रवा हलवत राहायचे आपल्याला. असं केल्यामुळं हा रवा छान असा भाजतो आणि तुपाचा वास पण या रव्याला छान खमंग असा लागतो. तूप वितळून घेतल्यामुळं रव्याच्या लाडूची चव खूप छान लागते. आता परत चार ते पाच मिनिट झालेले आहेत रवा भाजून आणि राहिलेलं सर्व तूप आपण त्याच पद्धतीने घालून घेतोय. तर अगदी या परफेक्ट प्रमाणातच हे रवा लाडू तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर खूप छान चविष्ट अशी ही रेसिपी तयार होते. परत छान असं मीडियम गॅसवर हा रवा भाजून घेतलेला आहे. अगदी बा वीस ते बावीस मिनिटात हा एकदम लहान गॅसवर रवा भाजल्यामुळं लाडूची चव छान येते. तुम्ही पाहू शकताय थोडासा कलर पण याचा बदलल्यासारखा झालेला आहे. तर आता या ठिकाणी वीस ते बावीस मिनिट आपल्याला रवा भाजून झालेले आहे. खूप छान असा वास या रव्याचा भाजत असतानाच येतो. तर या ठिकाणी रवा छान भाजून झाल्यानंतर गॅस पूर्ण बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जी पिठी साखर बनवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेतलेली आहे. रवा आणि पिठी साखरेचं मिश्रण छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच यामध्ये आपण साखर घालून घेतलेली आहे. छान अशी साखर रव्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण एक तासाभरासाठी आपण यावर झाकण ठेवून द्यायचे. नंतर आपण एक तास झाल्यानंतर हे झाकण काढून घ्यायचे आणि यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहे. तर या ठिकाणी अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. वेलची पावडर घातल्यानंतर पण हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. अगदी तीन ते चारच साहित्यात तयार होणारी ही चविष्ट अशी पेढ्यासारखी रेसिपी तयार होती.
तर रव्यामध्ये आपण वेलची पावडर मिक्स करून घेतलेली आहे आणि हे मिश्रण आता मिक्सरमध्ये आपण घालून फिरवून घेणार आहे. तर मिक्सरचं एकदम चटणीचं जे भांडं असतं छोटं तेच भांडं या ठिकाणी वापरायचं आहे. तर हे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवलेले ते सुरुवातीला घालून घ्यायचे. आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवते एकच चमचा मिश्रण यामध्ये घालून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मिक्सरला हे मिश्रण फिरवून आणायचे. अगदी छान मऊसर असं हे मिश्रण फिरवून आणल्यानंतर एका परातीमध्ये आपण काढून घेतो हे मिश्रण. तर तुम्हाला दाखवते एकदम मऊसर असं हे मिश्रण तयार करून आणायचे, म्हणजे हे लाडू खाताना खूप छान चविष्ट असे लागतात. तर हे सर्व मिश्रण मिक्सरमधल्या भांड्यातलं आपण या परातीमध्ये काढून घेतोय. आता याच पद्धतीने आपण ही परात साईडला ठेवून राहिलेलं मिश्रण पण असं दोन दोन पळ्याच घालून घ्यायचे. खूप गच्च मिक्सरचं भांडं भरून घ्यायचं नाही, अगदी दोन पळ्या मिश्रण यामध्ये घालून हे मिश्रण परत फिरवून आणायचे. आणि हे फिरवून आणलेले मिश्रण परत एकदा मी परातीमध्ये काढून घेतलेले. तर संपूर्ण मिश्रण फिरवून झालेलं आहे या ठिकाणी. तर या सर्व टिप्स आणि पूर्ण मेजरमेंट सहित ही रेसिपी बनवली तर बिना पाकाचे रव्याचे लाडू तुम्हाला सहज बनवता येतील. तर हे मिश्रण आपण परत राहिलेलं परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम असतानाच पटपट असे हे लाडू बांधून घ्यायचेत आपल्याला. तर हाताने छान एकदा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे, म्हणजे आपण ड्रायफ्रूट्सची जी पावडर होती ती पण यामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता हे तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट असं झालेलं आहे, हाताला सुद्धा तूप लागत नाहीये. आणि हे मिश्रण आता कोमट असतानाच आपण लाडू वळून घ्यायचे. लहान मोठ्या साईजचे जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे. तर या पद्धतीने हा लाडू वळून तयार झालेला आहे. सजावटीसाठी म्हणून बदाम पिस्त्याचे काप लावू शकतो आपण. तर या ठिकाणी परत एकदा पिस्त्याचे काप लावल्यानंतर परत एकदा हा लाडू वळून घ्यायचा आहे आणि खूप सुंदर असे हे लाडू तयार झालेले.
तर या पद्धतीने सर्व लाडू तयार करून झालेले. तर एवढ्या साहित्यात लहान मोठ्या साईजचे बावीस ते चोवीस लाडू तयार होत आहेत. तर हे अर्धा किलोच्या प्रमाणातच लाडूची रेसिपी तुम्हाला वाटीच्या प्रमाणात दाखवलेली आहे. तर हा रवा अर्धा किलोच्या प्रमाणातच या ठिकाणी वापरलेला आहे. तर एक लाडू तुम्हाला कट करून दाखवते. खूप छान मऊसर असा पेढ्यासारखा तयार झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी या पद्धतीने नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.